आज निलंगा विधानसभेसाठी आज स्वतः अरविंद पाटील निलंगेकर यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खूप आनंद वाटतोय. आज लोकशाहीचा हा सर्वात चांगला सण म्हणता येणार, त्याच्यामध्ये आपण मतदान केले. मी सर्व माझ्या तरुण मित्रांना आवाहन करणार आहे, आपण आवर्जून दहाच्या आत जास्तीत जास्त मतदान करून घेऊयात. आणि खास करून निलंगा मतदारसंघाला सर्व मतदारांना विनंती करणार आहे, आवाहन पण करणार आहे की आज आपण ऐंशी टक्केहून अधिक मतदान केंद्रावर जाऊन प्रत्येक मतदान केंद्रावर आपण मतदानाचा अधिकार आणि माननीय भैयासाहेब यांना पाठबळ आणि आशीर्वाद देण्यासाठी आवाहन करतो.
तुम्ही सर्व मतदारसंघामध्ये अ, फिरलात, काय कसा प्रतिसाद आहे?
खूप चांगला प्रतिसाद आहे. सर्व लोकांची इच्छा आहे, एक सुसंस्कृत, चारित्र्यवान, जे युवकांच्या, महिलांच्या, शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या सर्व घटकांना केंद्रबिंदू ठेवून पुढे जाण्याचे जे मानस आहे त्याला पाठबळ देण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी सर्व मतदार खूप आनंदी आहेत, उत्साहित.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी तुमच्याकडून काय विशेष प्रयत्न केले जातात?
आम्ही खास करून सर्व युवक असतील किंवा जे युवकांनी पुढाकार घेऊन वोल्टेज शंभर टक्के वाढ वाटलेले आहेत, त्याचबरोबर जे वयोवृद्ध आहेत, दिव्यांग आहेत, त्यांच्यासाठी त्यांना कुठे त्रास होऊ नये म्हणून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही विशेष व्यवस्था प्रत्येक दिव्यांगासाठी आमच्या एक एक कार्यकर्ता ते प्रत्येक कुटुंबासाठी जोडलेला आहे.
काय आवाहन करायला आता मतदारांना?
सर्व मतदारांना एकच आवाहन करणार आहे, एकच विनंती करणार आहे की आता जसं मी उल्लेख केला, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकशाही मध्ये दिलेला सर्वात सुंदर जर आपल्याला भेट असेल, दागिना असेल तर हे मतदानाचा अधिकार आहे. सर्व हे मतदार बांधवांनी हे आपला मतदानाचा अधिकार शंभर टक्के बजावा आणि जास्तीत जास्त मतदान केंद्रापर्यंत येऊन जास्तीत जास्त लोकांना आवाहन करून मतदान आपण करून घ्यावं एवढी विनंती करतो.